बघा, काही मजूर एक काम ऐंशी दिवसात संपवतात. जर मजुरांची संख्या दहाने वाढवली तर तेच काम संपण्यासाठी वीस दिवस कमी लागतात. तर सुरुवातीचे मजूर किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, काही प्रश्न असे असतात, काही प्रश्नामध्ये नुसता पडताळा घ्यायचा असतो पर्यायाचा आधार घेऊन. सुरुवातीचे मजूर तीस, लक्ष द्या, प्रश्नामध्ये पर्याय असतात. सुरुवातीचे मजूर उदाहरणार्थ तीस. आता हे तीस मजूर काम गणित म्हणते ऐंशी दिवसात संपवतात. आता मजुरांची संख्या दहाने वाढली. हे मजूर आणि हे दिवस. गणितामध्ये काही असे गणित असतात, त्या गणितामध्ये नुसता पडताळा घ्या, बा ऑप्शन म्हणजे पर्यायाचा आधार घेऊन पडताळा घ्या. मजुराची संख्या दहाने वाढवली, मजूर पूर्वीचे तीस, आता मजूर दहा वाढवा, मजूर चाळीस करा, तीस आणि दहा चाळीस. आता या चाळीस नवीन मजुरांना किंवा हे नवीन मजूर यांना ते काम करण्यास किती दिवस लागतात? याचं उत्तर साठ यावं. असं झाल्यानं वीस दिवस कामाला कमी लागतात असं गणित म्हणते. हा पडता खरा ठरतो का? लक्ष द्या, मजुरांची संख्या दहाने वाढवली असता तेच काम संपवण्यासाठी वीस दिवस कमी लागतात का? हा पडताळा. मग तीस गुणीला ऐंशी आणि छेदस्थानी संख्या येताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते या काही गोष्टी. आता चाळीस दोन्ही ऐंशी, तीस गुणीला दोन साठ दिवस, हे उत्तर येताना दिसते. पूर्वीचे दिवस किती होते हो? पूर्वीचे दिवस तीस मजूर काम ऐंशी दिवसात करत होते. आता मजुराची संख्या दहानं वाढवली, मजुराची संख्या चाळीस झाली. हे चाळीस मजूर तेच काम आता साठ दिवसात करा लागले. हे कंपॅरिझन म्हणजे वजाबाकी.
असं झाल्यानं वीस दिवस काय व्हायला लागले? कमी लागा लागले. मग सुरुवातीचे मजूर किती? घेतलेला पर्यायाचा आधार. लेकरांनो, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला उत्तुंग महत्व असते हे माझं बोलणं म्हणजे अतिशयोक्ती ठरू नये. ठराविक नित्य नियमाने गणिताचा सराव करा. म्हणजे माझे गणित पहा असं नाही, कोणाचेही गणित बघा. स्वतःला ध्येय हस्तगत करायचं म्हणजे नित्यनेम म्हणजे नेहमीचा सराव यशाला कारणीभूत ठरत असतो. मला नेहमी नेहमी एक उदाहरण सांगावंसं वाटते. एखादा सतत पडणारा एखादा थेंब दगडाला छेद निर्माण करतो. खरंच दगड खरंच तो थेंब त्या दगडापेक्षा कठीण आहे का, वज्रासम आहे का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये प्रतिबिंबित होतो. नाही सर, त्याचं उत्तर नाही. मग एवढूसा हा कोमल असलेला पाण्याचा थेंब पाषाणासम वज्रासम कठीण असलेल्या दगडामध्ये छेद का निर्माण करतो? तर त्या पडणाऱ्या थेंबातील सातत्य त्याला कारणीभूत असते. मला म्हणायचं एक की गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला लेकरांनो उत्तुंग महत्व असते. म्हणून सराव नित्यनियमानं करा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, प्रश्न सुरुवातीचे मजूर किती सर? सुरुवातीचे मजूर तीस, नवीन मजूर चाळीस. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.